जळगाव निंबायती येथील अहिल्यादेवी शिक्षण संस्थेच्या जी वाय पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तसेच रोडूअण्णा गोविंदराव पाटील कला वाणिज्य व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती व वृक्षमित्र यूथ फाउंडेशनच्या वतीने निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य पी एन पवार होते. समवेत संस्थेच्या अध्यक्षा कासताई पाटील, सचिव महेंद्र पाटील, समन्वयक निंबाजी शिंदे, सर्व संचालक, विश्वस्त, पदाधिकारी, पर्यवेक्षक पी डी काळे, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सलीम पिंजारी, ज्येष्ठ प्राध्यापक पी जी माने, वृक्षमित्र यूथ फाउंडेशनचे विलास अहिरे, संतोष अहिरे, संदीप खरे आदी पदाधिकारी, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थितांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन केले. याप्रसंगी ज्येष्ठ शिक्षक डी के जगताप, दिलीप अहिरे यांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनकार्यावर प्रकाशझोत टाकला. बबलू अहिरे व श्रावणी अहिरे यांनी स्वरचित भीमकविता व गीत सादर केले. निबंध स्पर्धेसाठी इयत्ता पाचवी ते सातवी या लहान गटाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बालपण व शिक्षण, इयत्ता आठवी ते दहावी या गटाला डॉक्टर आंबेडकरांचे सामाजिक व राजकीय कार्य व विचार, तर इयत्ता अकरावी व बारावी या मोठ्या गटाला राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा विषय देण्यात आला होता. सदर कार्यक्रमात एकशे साठहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. लहान व मध्यम गटाचे परीक्षण R J Jadhav, P M Thore व नरेंद्र अहिरे यांनी केले, तर मोठ्या गटाचे परीक्षण प्राध्यापक पी यू शिंदे, प्राध्यापक अमोल अहिरे यांनी केले. मोठ्या गटात भावना जगताप, प्रतीक्षा माने, आकांक्षा अहिरे, जयश्री ढोणे यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ बक्षिसे पटकावली. यशस्वी विद्यार्थ्यांना वृक्षमित्र यूथ फाउंडेशनच्या वतीने स्मृतिचिन्ह, गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आले. प्रास्ताविक पी एम थोरे यांनी केले. सूत्रसंचालन नरेंद्र अहिरे यांनी केले, तर प्राध्यापक सी डी राजपूत यांनी आभार मानले. भीमगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.